नमस्कार, मी प्रगती, pragatisrecipetadkaमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत मस्त असे tilache ladoo, तेही अगदी खुसखुशीत आणि तोंडात टाकल्यावर विरघळतील असे. आणि हे लाडू बनवताना अगदी आपल्याला कोणताही त्रास न घेता अगदी झटकेपट असे अगदी हे लाडू बनवून तयार होतात. थोडीशी वेगळी recipe आहे म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. हे लाडू मी हळदी कुंकवासाठी बनवत आहे, तर क्वांटिटी जास्त असल्यामुळे अशा प्रकारे जर बनवले तर झटकेपट होतात. तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे घेतलेले आहेत मी 1 किलो तीळ आणि अशा प्रकारे मी पॉलिश नाही केलेले तीळ घेतलेत. त्याशिवाय अर्धा किलो शेंगदाणे, 100 ग्राम इथे मखाना घेतलेला आहे, 100 ग्राम काजू, 100 ग्राम बदाम, थोडीशी वेलची पावडर आणि 4 चमचे तूप. आणि आपण इथे 1.5 किलोचे जवळजवळ लाडू बनवतोय, तर मी इथे 1 किलो गूळ घेतलेला आहे आणि हा चिकी गूळ नाही, नॉर्मलच गूळ आहे. तर आता हे सर्व जिन्नस जे आहेत ते आपल्याला सुकेच भाजून घ्यायचे आहेत. तर सुरुवातीला मी इथे शेंगदाणे भाजून घेत आहे. शेंगदाणे अगदी खमंग असे भाजून घ्यायचे आणि गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियमच ठेवायची, त्यामुळे शेंगदाणे करपत नाही आणि त्याला डागही पडत नाही. तर अशा प्रकारे शेंगदाणे भाजून झालेले आहे. आता याच्यामध्ये मी बदाम भाजून घेत आहे. बदामला छान असे डाग पडलेले आहेत, तेही काढून घेऊ. त्यानंतर आता आपण इथे काजू भाजून घेऊया. काजू बदाम भाजून झाल्याच्या नंतर याच पॅनमध्ये आपल्याला आता मखाणा भाजून घ्यायचा आहे. मखाणा भाजून घेताना गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे, कारण मखाणा पटकन करपतो, त्यामुळे तो खुसखुशीत होत नाही. तर इथे मखाणासुद्धा आपला छान खुसखुशीत झालेला आहे, तो काढून घेऊ. आणि आता आपण जे तीळ घेतलेले आहेत 1 किलो, ते सर्व आपल्याला इथे भाजून घ्यायचे आहेत. तेही आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर भाजायचे आहेत. पण तीळ छान चटचटीत अशी उडल्याच्या नंतरच, म्हणजे अगदी चटचट उडायला हवेत आणि सर्व तीळ फुलायला हवेत. अशा प्रकारे सर्व तीळ आणि बाकीचे जिन्नस माझे भाजून झालेले आहेत. हे थंड करून आपल्याला मस्त अशी मिक्सरला बारीक याची पावडर करून घ्यायची आहे. शेंगदाण्याचे मी साली काढून घेतलेले आहेत, शक्य असेल तेवढ्या साली काढून घ्यायच्या, त्यामुळे लाडूमध्ये छान असं दिसतात पण आणि टेस्टही फार छान लागते. पण शेंगदाणे आपण बारीकच करायची आहे. आणि इथे शेंगदाणे मी थोडेसे काढून घेत आहे, जे आपल्याला लाडूमध्ये असेच यूज करता येतील. तर इथे पाहू शकता शेंगदाण्याची अशा प्रकारे मी बारीक अशी पूड करून घेतलेली आहे. बारीक पूड आपल्याला लाडू बाइंडिंगसाठी फार उपयोगी पडते, म्हणून बारीक पूड करायची. आता याच भांड्यामध्ये मी काजू बदामसुद्धा मस्त असे जाडसर रवाळ अशी पावडर बनवून घेत आहे, तुम्ही पाहू शकता. तेही आपल्याला या परातीत काढून घ्यायचं आहे. आणि आता आपण मखाणा इथे बारीक अशी याची पूड करून घेऊया. बाकी सर्व जिन्नस आपण बारीक पूड केलेले आहेत, पण तीळ आपल्याला अगदी दरदरीत म्हणजे अगदी रवाळ असे वाटून घ्यायचे आहे. तर इथे मी थोडे थोडे करून तीळ जे आहे ते मिक्सरला ग्राइंड करून घेत आहे. आणि अशा प्रकारे अर्धवट असे मी इथे ग्राइंड केलेले आहेत, जेणेकरून ते थोडेसे जाडसर असे राहतील. तुम्ही पाहू शकता अगदी बारीक अशी पूड नाही करायची, बारीक पूड केली तरीही चालते, पण अशी जी टेस्ट आहे ती फार छान येते. थोडेसे तीळ मी बाजूला काढून ठेवलेत, ते अख्खेच आपल्याला लाडूमध्ये यूज करायचे आहेत. तर अशा प्रकारे एक 3 बॅचमध्ये मी हे तीळ सर्व मस्त असे मिक्सरला ग्राइंड करून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता छान असं आपलं सर्व ड्राय इंग्रेडियंट्स जे आहेत ते सर्व ग्राइंड करून झालेले आहेत. आता हे हाताच्या सहाय्याने व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून लाडू आपले व्यवस्थित होतील. याच्यामध्ये 1 चमचा वेलची पावडर, जे आपण तीळ आणि शेंगदाणे ठेवले होते साईडला ते पण ह्याच्यामध्ये घालायचे. सर्व मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला यासाठी छान असा एक गुळाचा पाक करून घ्यायचा आहे. म्हणजे ॲक्च्युली तो पाक करायचा नाही, फक्त आपल्याला गूळ जो आहे तो वितळवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता इथे मी एक 3 चमचे तूप घेतलेलं आहे. तूप तुम्ही जास्त वापरलं तरी चालेल, पण मी 3च चमचे यूज केलेला आहे. आणि जो 1 किलो आपण गूळ घेतलेला आहे तो सर्व घालायचा आहे पॅनमध्ये. आणि आता हा छान गूळ जो आहे तो वितळवून घ्यायचा आहे. गूळ शक्यतो खिसून घ्यायचा, त्यामुळे पटकन वितळला जातो आणि तो करपती नाही. आणि गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियम ठेवायची आहे. हलके हलके याला छान असे बबल्स यायला लागले की गॅसची फ्लेम अगदी लो करायची. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे गुळाचा पाक न बनवता गूळ मी छान वितळवून घेतला तुपावर. आणि आता ते सगळं मिश्रण जे आहे ते लाडूच्या मिश्रणामध्ये ओतून घेतलेलं आहे. गरम असतानाच आपल्याला ही सर्व प्रोसिजर करायची आहे. जर मोठा पॅन किंवा मोठी कढई असेल तर हे मिश्रण लाडूचं आपण डायरेक्ट गुळाच्या त्या पाकामध्ये किंवा वितळलेल्या गुळामध्ये ओतू शकतो. तर मी पॅन छोटा घेतलेला होता, त्यामुळे मी इथे परातीत मिक्स करून परत पॅनमध्ये हे जे मिश्रण आहे ते थोडंसं अगदी परतवून घेणार आहे, जेणेकरून जो चिकटपणा आहे तो थोडासा कमी होईल. तुम्ही पाहू शकता छान असा गोळा बनतो आहे मिश्रणाचा. आणि आता हे सर्व मी इथे काढून घेतलेलं आहे. 2 पोर्शनमध्ये हे मी छान पॅनमध्ये परतवून घेतलं होतं मिक्सचर. आता याचे लाडू बनवायचे आहे. तर तिळाचे जेवढे लाडू असतात तेवढ्याच साईजमध्ये मी लाडू बनवते, कारण मला हे हळदी कुंकूसाठी हवे आहेत. तर हळदी कुंकूला द्यायला लाडू बनवायचे आहेत, त्या हिशोबाने इथे मी लाडू बनवत आहे. अगदी मोठा नाही आणि अगदी छोटा नाही, नॉर्मली आपण तिळगुळाचे लाडू बनवतो तेवढेच इथे लाडू बनवत आहे. तुम्ही पाहू शकता मऊ खुसखुशीत असे आपले लाडू बनवून तयार होतात. आणि याच्यामध्ये मखाना घातलेला आहे, तर मखानाने मस्त असा एक क्रंचीनेस येतो, शेंगदाण्याने खूप छान असा टेस्ट येते आणि शिवाय तीळ आणि आपण थोडंसं इथे काजू बदामही घातलेले आहे. तर अशा प्रकारे म्हणजे सर्व लाडू इथे बनवून झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. तर अगदी 1 किलो तीळ आणि अर्धा किलो गूळ आणि बाकीचं साहित्य 1.75 किलो आपलं होतं आणि 1 किलो गूळ. तर याच्यामध्ये साधारण माझे 200 ते 225 लाडू बनलेले आहेत. खूप छान आणि पटकन होणारे आणि हे लाडू आपण अख्ख्या पूर्ण थंडीमध्येही मुलांना आणि मोठ्यांना देऊ शकतो. तर पाहू शकता झटकेपट अगदी आपले हे लाडू बनवून तयार झालेले आहेत. तिळगुळाची जेव्हा आपण लाडू बनवतो ते बऱ्याच वेळेला मिश्रण गरम करून घ्यावं लागतं, ते कडक होतं. तर हे लाडू एकदा बनवून पहा, झटकेपट होतात आणि खायलाही मस्त मऊ खुसखुशीत आणि अगदी टेस्टी होतात.
तर तुम्हाला माझी ही लाडूची recipe आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही माझ्या चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशा प्रकारच्या नवीन नवीन recipe जेव्हा मी अपलोड करत असते तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.